रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
राणे कुटुंबियांना संघर्षाचा फरक पडत नाही. बापासाठी जगणारा मुलगा म्हणजे निलेश राणे. आम्हाला नख लावल्यास तू आमच्या शेपटीवर पाय दिलास. चिपळूणमध्ये झालेल्या दगडफेकीच्या बदल्यात मी काय पाठवेन ते लक्षात ठेव. भविष्यात कुडाळ मतदारसंघातून मी विधानसभेचा उमेदवार असून जो खर्च कुडाळ मतदारसंघात होईल तेवढाच खर्च गुहागरमध्ये विनय नातूंना निवडून आणण्यासाठी केला जाईल. चिपळूणमधून भास्कर जाधवांची बाईगिरी संपवली, यापुढे ते गुहागरतून निवडून येणार नाहीत. हा गुहागर मतदारसंघ नातू पितापुत्रांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून विनय नातूंना आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही. निलेश राणे हा बापासाठी जगणारा मुलगा आहे. राणे साहेबांवरील टीका सहन करू शकत नाही, असे प्रतिपादन माजी खासदार तसेच भाजपाचे प्रदेश सचिव डॉक्टर निलेश राणे यांनी शृंगारतळीत पार पडलेल्या भारतीय जनता पार्टीच्या भव्य मेळाव्यामध्ये केले.
ते पुढे म्हणाले की गुहागरचे आमदार भास्करराव जाधव यांनी मालवण येथील सभेमध्ये राणे साहेबांवर टीका केली. राणे साहेबांवरील टीका आम्ही सहन करू शकणार नाही, म्हणून कोणतीही निवडणूक नसताना आज भास्कर जाधवांच्या बालेकिल्ल्यात येऊन त्यांना उत्तर देण्यासाठी ही सभा घेतली आहे. या सभेत भास्कर जाधवांवर एकेरी भाषेत टीका करताना गुहागरचा विकास, पर्यटन, ठेकेदारी आदी विषयांवरून टीकेची झोड उठवली. तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मातोश्रीवर जहरी टीका केली. निलेश राणे संघर्षाची सवयच आहे. मी बापासाठी जगणारा मुलगा आहे. यापुढे भास्कर जाधवांनी राणे साहेबांवर नाहक टीका केली तर यापेक्षाही अधिक जहरी टीका त्यांच्यावर केली जाईल, असे त्यांनी सांगितले. महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी भास्कर जाधवांच्या सभा होतील त्या त्या ठिकाणी निलेश राणे जाऊन सभा घेणार असे सांगतानाच गुहागर हा नातू पिता पुत्रांचा सुसंस्कृत मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून भास्कर जाधवांना हद्दपार करा असे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.